Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचं बिगुल कुठल्याही क्षणी वाजण्याची शक्यता आहे आणि त्याआधी भाजपनं महाराष्ट्रातल्या वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं नाव आहे नागपूर लोकसभेनंतरचं, ते म्हणजे beed lok sabha. आणि या लोकसभेमधून pankaja Munde यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. pritam munde तिथून दहा वर्ष लोकप्रतिनिधित्व करत होत्या, मात्र यावेळेला त्यांना थोडी विश्रांती देण्यात आली आणि भाजपनं त्यांच्याऐवजी त्यांच्या मोठ्या भगिनी pankaja Munde यांना संधी दिली आहे. पण pankaja Munde यांना संधी दिल्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केल्यानंतर अवघ्या चोवीस तासाच्या आत pankaja Munde यांना घेरण्यासाठी मोठी रणनीती आखण्यास विरोधकांनी सुरुवात केली आहे. आता तुम्ही म्हणाल ती रणनीती काय आहे, तर मुद्दा असा आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्याला तगडा उमेदवार शोधण्यास सुरुवात केली आहे आणि त्याचाच भाग म्हणून गेल्या वेळेला pritam munde यांच्या विरोधात निवडणूक लढलेले बजरंगप्पा सोनवणे आणि दुसऱ्या बाजूला vinayak mete यांच्या पत्नी jyoti mete यांच्या नावाची चाचपणी सुरू केली आहे. जी माहिती आपल्या हाती आलेली आहे त्यानुसार bajrang sonavane यांनी ॲक्च्युअली शरद पवार यांची भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे आणि jyoti mete यांना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं संपर्क केल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर bajrang sonavane हे अजित पवारांसोबत गेलेले होते, ते धनंजय मुंडेंचे अत्यंत कट्टर समर्थक मानले जात होते, धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र त्याच bajrang sonavane यांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळं राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचावल्या आहेत आणि त्यामुळंच जर अशी कुठली लढत झाली तर नेमकं काय गणित असू शकतं बीड लोकसभेचं, याचाच आढावा घेण्याचा हा प्रयत्न आपला असणार आहे. आता समजा या लोकसभेमध्ये जर bajrang sonavane हे पुन्हा जर उमेदवार म्हणून समोर आले राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे, तर तिथली गणितं काय असू शकतात हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. गेल्या वेळेला आपल्याला कल्पना आहे की bajrang sonavane यांनी pritam munde यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती आणि त्या निवडणुकीमध्ये pritam munde यांचा विजय झालेला होता. मात्र pritam munde यांचं जे मार्जिन जे होतं विजयाचं ते मार्जिन कमी झालेलं होतं, जवळपास दीड लाखावरती त्यांचं मार्जिन आलेलं होतं. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हेच मार्जिन पाच लाखांपेक्षा म्हणजे सहा लाखांपेक्षा जास्तीचं होतं. त्यामुळं bajrang sonavane हे अत्यंत सिरियस कंटेंडर मानले जातात. आता दुसरा मुद्दा असा आहे की जर असं असेल तर bajrang sonavane आहेत कोण आणि त्यांना एवढं सिरियस कंटेंडर का मानलं जातं आहे हा सुद्धा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. तर त्याचं दुसरं कारण आहे की bajrang sonavane हे बीड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे ते शेतकरी पुत्र म्हणून ओळखले जातात जिल्ह्यामध्ये, एक तडफदार नेतृत्व, तळागाळातून आलेले नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे बीड जिल्ह्याच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व त्यांनी चार वर्ष आठ महिने केलं, म्हणजे ते जिल्हाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे कार्यरत होते.
तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते येडेश्वरी प्रायव्हेट लिमिटेड जी शुगर कारखाना आहे किंवा साखर कारखाना आहे त्याचे ते मालक आहेत, चालक आहेत, संचालक आहेत. त्यामुळे त्यांची जी आर्थिक नाडी जी आहे ती एकदम स्ट्रॉंग असल्याचं मानलं जातं आहे. त्यामुळं bajrang sonavane हे जर या निवडणुकीमध्ये उभे राहिले तर निश्चितपणे bajrang sonavane कडवी टक्कर देऊ शकतात असं मानलं जातं. आता याच bajrang sonavane यांनी दोन हजार एकोणीसमध्ये काय केलं होतं हे आपण जरा बघूया. दोन हजार एकोणीसमध्ये pritam munde यांना भाजपनं उमेदवारी दिलेली होती आणि त्यावेळेला कडवी लढत झालेली होती bajrang sonavane आणि pritam munde यांच्या निवडणुकीमध्ये आणि त्या निवडणुकीमध्ये जवळपास एक लाख अडुसष्ट हजारांची आघाडी pritam munde यांना मिळाली होती आणि ते जिंकले होते. मात्र याच मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा नव्वद हजारापेक्षा जास्त मतं घेतलेली होती आणि bajrang sonavane यांनी जवळपास पाच लाखापेक्षा जास्त मतं घेतलेली होती. म्हणजे bajrang sonavane यांनी आपलं मेटल जे आहे ते गेल्या निवडणुकीमध्ये सिद्ध केलेलं होतं. आता दुसरे ज्या उमेदवार आहेत त्यांचं नाव आहे jyoti mete. jyoti mete या सनदी अधिकारी होत्या, त्या आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये कार्यरत होत्या. मात्र पती vinayak mete यांच्या निधनानंतर शिवसंग्रामची धुरा त्यांनी हातात घेतली. शिवसंग्राम पुन्हा रिवाईव्ह करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. त्या राज्यभर त्यांनी दौरे केले आणि त्यांनी सुद्धा या निव या मतदारसंघामधून चाचपणी सुरू केल्याचं बोललं जातं आहे. त्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहेत, त्यांना भेटतायत, त्यांचं मत जाणून घेत आहेत. आता आपल्याला कल्पना आहे की jyoti mete यांचे पती जे होते विनायकराव मेटे, त्यांची शिवसंग्राम संघटना ही मराठा तरुणांसाठी, मराठा समाजासाठी काम करणारी संघटना म्हणून ओळखली जात होती. vinayak mete यांचा एक मोठा क्लाउट या मतदारसंघामध्ये आहे, मराठा मतदार त्यांना मानणारा वर्ग आहे आणि त्यामुळं jyoti mete यांची सुद्धा या मतदारसंघामध्ये जर लढत झाली तर त्या नेमक्या कशा फायदेशीर ठरू शकतात याचाही विचार करणं सुरू आहे. पण आता मुद्दा असा आहे की या मतदारसंघामधलं गणित काय आहे, तर या मतदारसंघामधलं गणित आहे की आपण ते पाहण्याआधी अजून एक थो छोटीशी एक अपडेट म्हणजे एकीकडे jyoti mete आणि bajrang sonavane हे ही इलेक्शन कंटेस्ट करण्याचा प्रयत्न करत असतानाच दुसरीकडे यशवंत सेनेच्या माध्यमातून एक धनगर उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे बाळासाहेब दोलतडे. आणि त्यांनी जे आहे ते बीड, चौंडी, मुंबईत त्यांनी आंदोलन केलेलं आहे. यशवंत सेनेचं त्यांनी एका प्रकारे काम सुरू केलेलं होतं आणि ते मोठे कार्यकर्ते आहेत धनगर समाजातले. आणि आपल्याला कल्पना आहे की गेल्या काही काळामध्ये दोन हजार चौदापासून खरं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण देऊ असं सांगितलेलं होतं देवेंद्र फडणवीस यांनी, मात्र त्या आश्वासन पूर्ण झालं नाही आणि गेल्या मधल्या काळामध्ये फसवणूक झाल्याचा त्यांचा आरोप आहे आणि त्यामुळं त्यांनी सुद्धा आपली ताकद आजम आजमावायला सुरुवात केली आहे. आता मुद्दा असा आहे की या मतदारसंघामधलं गणित काय आहे? या मतदारसंघामधलं गणित असं आहे की जोपर्यंत म्हणजे हा मतदारसंघ जेव्हा स्थापन झाला तेव्हापासून आपण बघतोय दोन एकोणीसशे बावन्नपासून एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत या मतदारसंघावरती काँग्रेसच्या किंवा काँग्रेसच्या विचारांचं प्राबल्य होतं. मधल्या काळामध्ये एक दोन वेळेला कम्युनिस्ट पार्टीनं सुद्धा इथं विजय मिळवलेला आहे. एकदा जनता दलाचे उमेदवार जे आहेत बबनराव ढाकणे ते सुद्धा निवडून गेलेले आहेत. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या मतदारसंघ या निवडणुकांमध्ये मात्र जयसिंगराव गायकवाड पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व केलं. दोन हजार चारमध्ये ते नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरती उभे होते आणि ते लोकसभेवरती गेले होते. मात्र त्यानंतर दोन हजार नऊ पासून गोपीनाथ मुंडे हे दोन हजार नऊला निवडून आले, दोन हजार चौदाला निवडून आले. त्यांचं अकाली निधन झालं, अपघाती निधन झालं दिल्लीमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर. आणि दोन हजार चौदामध्ये पुन्हा पोटनिवडणूक झाली आणि त्याला pritam munde निवडून आल्या. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा निवडणूक लागली आणि त्यावेळेला पुन्हा एकदा pritam munde यांचा विजय झाला. त्यामुळं खऱ्या अर्थानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून जर आपण बघितलं तर एका प्रकारे या मतदारसंघावरती प्राबल्य जे आहे ते भाजपचं प्राबल्य राहिलेलं आहे. मात्र इथला जर आपण असेंब्ली सेगमेंट वाईज जर गोष्टी बघितल्या तर गेवराई तिथून लक्ष्मण पवार आहेत जे भाजपचे आहेत. दुसरा मतदारसंघ जो आहे केज, तिथून नमिता मुंदडा आहे, त्यासुद्धा भाजपच्या आहेत. पण बा बाकीचे चारही मतदारसंघ जे आहेत ते एन सी पीच्या विचारांचे आहेत. मग तो परळी असेल, बीड असेल, माजलगाव असेल किंवा आष्टी असेल. मात्र गमतीचा भाग हा आहे यातला की या मतदारसंघापैकी संदीप क्षीरसागर जे बीड शहरातून निवडून येतात ते मात्र शरद पवारांसोबत आहेत. बाकीचे जे तीन आहेत, प्रकाश सोळंके असतील, बाळासाहेब आजबे असतील किंवा धनंजय मुंडे हे अजितदादांसोबत आहेत. त्यामुळं जर गणित बघितलं एका प्रकारे bajrang sonavane यांच्या फेवरमध्ये केवळ एक मतदारसंघ आहे. आता दुसरा मुद्दा यात महत्त्वाचा काय ठरतो तर इथलं जे जातीचं गणित जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आता काय गणित आहे नेमकं, तर गणित असं आहे की या मतदारसंघामध्ये जवळपास पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त मराठा मतदार आहेत आणि त्या खालोखाल बत्तीस टक्के मतदार जे आहेत ते ओबीसी आहेत. वंजारी समाज त्यातलं प्राबल्य असलेला समाज आहे आणि त्याच समाजातून खरं तर pankaja munde त्यांचं नेतृत्व करतात. आपल्याला कल्पना आहे की याच मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीचे म्हणजे एस सी कम्युनिटीचे तेरा टक्के मतदार आहेत, इतर जे मतदार आहेत ते तेवीस टक्के आहेत, अनुसूचित जमातीचा एक टक्के मतदार आहे आणि मुस्लिम मतदार जो आहे तो सुद्धा इथं मोठ्या प्रमाणावरती आढळून येतो. त्यामुळं या लोकसभेवरती मुस्लिम, बौद्ध, ओबीसी, मराठा या सगळ्या समाजाचं प्राबल्य आहे. ओबीसीत वंजारी, माळी, लिंगायत या जाती प्रभावशाली आहेत. अनुसूचित जातीमध्ये नवबौद्ध आहेत, चर्मकार आहेत, मातंग आहेत, त्यांचीसुद्धा लोकसंख्या प्रभावी आहे. आता अशा सिच्युएशनमध्ये ही निवडणूक ट्रिकी का झाली आहे तर याचं कारण असं आहे की या मतदारसंघाच्या बाहेर आपण बघितलं तर तिकडे शेजारी जालन्यामध्ये मराठा आंदोलक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झालेले होते. मनोज जरांगे पाटील यांनी एक आंदोलन छेडलेलं होतं आणि त्यांनी त्यांना सरकारनं फसवलं अशी त्यांची भावना झालेली आहे. ते प्रचंड दुखावलेले आहेत. भाजपबद्दल ते अत्यंत टोकाची भाषा बोलत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टोकाची टीका करतायत.
आणि त्याच वेळेला इथं pankaja Munde या ओबीसी कॅन्डिडेट तिथं उभ्या राहिलेल्या आहेत. आता असं मानलं जातं आहे की मराठा आंदोलनामुळे ओबीसी समाज जो आहे तो एका प्रकारे एकवटलेला आहे किंवा तो कॉन कॉन्सॉलिडेट झालेला आहे. आपण बघितलं की बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या हिंसेला सामोरं जावं लागलं मराठा आंदोलनाच्या वेळेला. बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचा बंगला जो आहे तो पेटवून देण्यात आलेला होता किंवा प्रकाश सोळंके यांचा बंगला पेटवून देण्यात आला होता माजलगावमध्ये. त्यामुळं एका प्रकारे इथला ओबीसी जो आहे तो एकवटला आहे अशी भावना निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला मराठा समाजात समाजातली मतं जी आहेत ती सुद्धा एकवटल्याची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळं यावेळची निवडणूक ही मोठ्या प्रमाणावरती टसल होणार आहे किंवा फाईट मोठी होणार आहे या निवडणुकीत, हे स्पष्ट आहे, उघड आहे. त्यामुळं थोडी जरी गणितं यावेळेला चुकली तर ती गणितं मात्र मोठ्या प्रमाणावरती अडचणीत टाकणारी असू शकतात. मात्र दुसऱ्या बाजूला इथं पक्षीय बल जे आहे ते महायुतीचं जास्त आहे, कारण आपण बघितलं की तीन मतदारसंघ ज्यामध्ये बाळासाहेब आजबे येतात, ज्यामध्ये धनंजय मुंडे येतात, प्रकाश सोळंके येतात, हे एन सी पीकडे आहेत. दुसरीकडे लक्ष्मण पवार आहेत, नमिता मुंदडा आहेत, हे भाजपकडे आहेत. म्हणजे एका प्रकारे महायुतीची ताकद इथं मोठी आहे, त्यांना मोठ्या प्रमाणावरती इथं बूस्ट मिळेल. मात्र दुसऱ्या बाजूला जर bajrang sonavane किंवा jyoti mete यांच्या या जर उमेदवार असतील तर त्यांना तितकंसं बळ, पक्षीय बळ तिथं मिळेल का याबद्दल शंका आहे. कारण की संघटना तिथली जी आहे किंवा राष्ट्रवादी तिथली जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती अजित पवार यांच्यासोबत असल्याचं दिसते. मग ते अमरसिंग पंडित असतील किंवा इतर नेते असतील, प्रकाश सोळंके असतील, हे नेते सुद्धा अजित पवारांसोबत गेलेले आहेत. ए दुसऱ्या बाजूला केवळ क्षीरसागर आणि bajrang sonavane अशी दुहेरी लढत आपल्याला बघायला मिळते आहे. त्यामुळं हा मतदारसंघ एका प्रकारे मोठ्या आपण म्हणू शकतो की उत्सुकतेचा विषय झालेला आहे. केज विधानसभा मतदारसंघ जो आहे तो एका प्रकारे bajrang sonavane यांनी बांधलेला मतदारसंघ म्हटला जातो. म्हणजे बीड शहरामधून संदीप क्षीरसागर यांनी जर मोठं काम केलं तर केजमधून त्यांना bajrang सोनावणेंना एक मोठी ताकद मिळू शकेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही काळामध्ये bajrang sonavane यांनी आपला स्वतःचा एक कार्यकर्त्यांची फळी उभं करण्याचं काम तिथं केलेलं आहे. त्यामुळे bajrang sonavane या तीनही उमेदवारांमध्ये pankaja Munde यांना टक्कर देण्यासाठी अत्यंत प्रभावी उमेदवार आहेत असं मानलं तर वावगं ठरणार नाही. आता मुद्दा असा आहे की bajrang sonavane यांची महत्त्वाकांक्षा जी आहे ती लोकसभेवर जाण्याची महत्त्वाकांक्षा आहे, ती अजित पवारांकडून पूर्ण होण्याची शक्यता कमी दिसते, कारण तिथं उमेदवार ऑलरेडी भाजपनं जाहीर केलेला आहे. त्यामुळे bajrang sonavane यांच्यासमोर शरद पवारांसोबत जाण्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही. जसं आपण काल बघितलं की निलेश लंके जे आहेत नगर दक्षिणमधून लढण्यासाठी उत्सुक आहेत, ते सुद्धा शरद पवारांना जाऊन मिळालेले आहेत. त्यामुळं गणितं बदलत आहेत आणि बदललेल्या गणितांमध्ये आपण कुठे फिट होऊ याचा विचार उमेदवार करतायत. त्यामुळे pankaja Munde यांना खऱ्या अर्थानं मुंडेंचा वारसा असल्यामुळं ही निवडणूक पेपरवरती सोपी आहे. हा पेपर जर बघितला पंकजा मुंडेंसाठी तर सोपा आहे, कारण एका प्रकारे सगळी मतं जी आहेत ती कॉन्सॉलिडेट होतील ओबीसी समाजाची आणि ती आपल्याला मिळतील असा एक त्यांचा अंदाज आहे. त्याशिवाय पक्षाची ताकद आहे, जिथं दोन आमदार आहेत त्यांचे, त्यांची ताकद त्यांच्या मागे उभी राहील. त्याशिवाय महायुतीचे घटक पक्ष म्हणून अजित पवार गटाचे जे तीन आमदार आहेत त्यांची ताकद त्यांच्यासोबत राहील. त्यामुळं पेपरवरती pankaja Munde या स्ट्रॉंग आहेत असं स्पष्टपणे दिसतंय. मात्र दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलन, मराठा उमेदवार आणि मराठा विरुद्ध ओबीसी अशी जर लढत झाली तर ती लढत अत्यंत कडवी होणार यात शंका नाही. आपल्याला कल्पना आहे की या मतदारसंघावरती बराच काळ मुंडे समा मुंडे कुटुंबाचं प्राबल्य राहिलेलं आहे. त्यामुळं मराठा समाजातले जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांना एका प्रकारे या मतदारसंघामध्ये जर वेगळी गणितं किंवा वेगळं नेतृत्व उभं करता आलं तर ते हवं आहे. त्यामुळं दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठी ताकद लावली जाईल. त्यामुळं मराठा समाज यावेळेला काय भूमिका घेतो यावर ते बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. आणि त्यासोबतच ओबीसी समाज जो आहे तो एक गठ्ठा भाजपच्या मागे किंवा pankaja Munde यांच्या मागे उभा राहतो की नाही हे सुद्धा बघावं लागेल. मात्र तयारी राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठी केल्याचं दिसून येते. pankaja Munde यांना घेरण्यासाठी एक चक्रव्यूह त्यांनी तयार केल्याचं स्पष्ट लक्षात येतंय. आता त्या चक्रव्यूह भेदण्यासाठी pankaja Munde काय करतात, त्यांचा पक्ष आणि त्यांचे घटक पक्ष त्यांना किती मदत करतात हे बघणं उत्सुकतेचं असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर आपल्याला सगळे अपडेट्स मिळत जातील आणि त्यासोबतच मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.